या कार्यक्रमाला उपस्थित असलेले वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय सदस्य डॉक्टर नितीन ढेपेसर या ठिकाणी जय भारत जय हिंद जय सेना गाव मध्ये जो अभिनेत्यांनी त्या हल्ल्याच्या मागे आपल्या शेतात पाकिस्तान आहे हे सिद्ध झाल्याच्या नंतर भारतातले सर्व नागरिक भेटून उठलेले होते रागाने कारण आपल्या दुर्वीस आवडांचं रक्त निरपराध आवंडांचं रक्त तुझं सांगलेलं होतं आणि त्याचा बदला गे घेतलाच गेला पाहिजे अशी देशातल्या सर्वांची भावना होती वंचित बहुजन आघाडी हा तळागाळातल्या लोकांशी जोडलेला पक्ष आहे त्यामुळे हा तळागाळातल्या लोकांचा जो आवाज आहे तो सरकारपर्यंत पोचवायचा म्हणून सत्य बाळासाहेब आंबेडकर यांनी सांगितलं की आपल्याला हा जनतेचा आवाज सरकारपर्यंत पोहोचवायचा आहे त्यामुळे पक्षाने आणि आपल्या सर्व कार्यकर्त्यांनी अशी खास भूमिका घेतलेली होती की या परिस्थितीमध्ये भारताने कठोर कारवाई केली पाहिजे दहशतवाद्यांच्या विरुद्ध आणि या दहशतीला विरुद्ध यामध्ये केवळ वंचित बहुजन आघाडी पक्ष म्हणून नाही तर सर, सर्वसामान्य जनता म्हणून सर्व जनतेचे प्रतिनिधी म्हणून आम्ही सरकारच्या पाठीशी आहोत तुम्हाला जी कारवाई करायची असेल करा युद्ध करावं लागलेलं युद्ध करा त्याचे जे परिणाम होतील ते जनता म्हणून आम्ही भोगायला तयार आहोत पण तुम्ही हिंमत करा आम्ही या दसतीचा प्रतिकार करा तर हो हो मला सांगायला आनंद होतो की यामध्ये आपल्या सेनेनं जे अतुलनीय पराक्रम दाखवलेला आहे आणि हा पराक्रम या पराक्रमाला जे कोंडन आहे ते संयम कारण इतर देशामधली सेना ही निर्बंध होती सत्ता ताब्यात घेते आणि त्या सेनेच्या दे मनावर देश पाळतो भारतामध्ये आपल्या बाबासाहेबांनी जे संविधान आपून दिलेलं आहे त्या संविधानाची जादू ही आहे की या संविधानाचा या देशाचा प्रत्येक स्तंभ जो आहे तो आपापल्या नियमाचं मर्यादेचं पालन करतो त्यामुळे ही आपल्या बाबासाहेबांच्या संविधानाची ही जादू आहे ही ताकद आहे आपलं सैन्य मर्यादेमध्ये राहून आपल्या सैन्यानं मनात आणलं तर पाकिस्तानच्या खर्शापाठा अवघड नाही परंतु जोपर्यंत राजकीय इच्छाशक्ती राजकीय आदेश मिळत नाही लोक राष्ट्रपतींच्या मार्फत सैन्य कोठाबून यामध्ये कारवाई करत नाही आणि आपण पश्चिम बहुजन आघाडीतर्फे आपण सरकारला सांगितलेलं होतं की तुम्ही राष्ट्रपतींच्या मार्फत सेनेला कोकळी द्या आदेश द्या कारवाई करण्यासाठी आणि आपण सरकारच्या पाठिंबा उभं राहिलेलं होतो यामध्ये झालं काय यामध्ये आपली सेना जिंकलेली आहे आपल्या सेनेनं जी भूमिका घेतली ती ताकद दाखवलेली आहे संयम दाखवलेला आहे त्याचं जगभरामध्ये कौतुक होत आहे फक्त यामध्ये एकच गोष्ट की पूर्ण जनता पाठिंबा पाठीशी असताना सेना सज्ज आणि पक्ष असताना केवळ आणि केवळ राजकीय नेत्यांची इच्छाशक्ती इथून पुढेशी कमी पडलेली आहे आणि आत्ताची जी लढाई आहे आत्ताचा जो हा प्रतिकार आहे हा आर खूप असा होऊन कायमचा ता या प्रश्नाचा निकाल लागला असतं या तो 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 तर या पक्षाचा या प्रश्नाचा निकाल कायमचा लावण्याची जी संधी होती ती कुठेतरी त्या देशाच्या राजकीय नेतृत्वाने थोडीशी ठरलेली दिसते जनता तयार आहे सैन्य तयार आहे फक्त नेतृत्वाला मात्र अजूनही दिशाचा फडत नाही आहे त्यामुळे आम्ही वच्चू बहुजन आघाडीतर्फे सर्व जनतेच्या वतीनं सरकारला परत हेच सांगतोय की तुम्ही होण्यासारखी ऐतिहासिक संधी समावं राहत समाव नका जनता अजून मागे आहे तयार आहे त्यामुळे आपली पक्षाची अधिक भूमिका अशी आहे की जनता जनता सरकार बघेल नेता बघेल आणि विषय मात्र गंभीर आहे या गंभीर विषयामध्ये आपण जनता म्हणून खंबीरपणे उभं राहिलेलो आहोत सेना खंबीरपणे उभं राहिलेली आहे या गंभीर प्रश्नामध्ये राजकीय नेतृत्वानं दाखवायला पाहिजे ती थोडीशी कमी पडलेली आहे आम्ही पाठीशी आहोत सरकारांना या पक्षाचा या प्रश्नाचा कर लावायला पाहिजे होती अजूनही लावता येऊ शकेल धन्यवाद धन्यवाद सर त्यानंतर वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय महासचिव अॅडव्होकेट पीए दर्शित या ठिकाणी मनोर व्यक्त करतील झालेल्या हल्ल्याच्या निषेधात जो काही निर्णय भारत सरकारने घेतला आणि या हो जा निर्णयामध्ये पत्करावं लागलं ज्या सामान्य नागरिकांना मरण पत्करावं लागलं पक्षाच्या वतीने आम्ही त्या सर्वांना इथे मानवंदना देण्यासाठी उपस्थित आहोत तेव्हा मी बोलण्याच्या आधी सर्वांना विनंती करतो की प्रत्येकाने ಶ ರ ಶ್ರೂ मित्र विषय साहेबांनी सांगितलं गंभीर आहे आणि युद्ध दोन ठिकाणी लढलं जात होतं एक भारताच्या सीमेवर आणि दुसरं नोएडामध्ये असलेल्या मीडियावर जे युद्ध सीमेवर लढलं जात होत ते या देशातले महार रेजिमेंट असेल या देशातली समाज देशा रेजिमेंट असेल या देशातली राजपूत रेजिमेंट असेल किंवा मराठा रेजिमेंट होती ती लढत होती ती लढत होती पण या ब्राह्मण बनिया तिथे फेक न्यूज तयार कर त्याचे परिणाम काय झालेत तर या देशाचं सार्वभौमत्व या देशाचं स्वातंत्र्य सा या ब्राह्मण बनिया मीडियानी रस्त्या मांडली रस्त्यावर टांगली आणि हे सोशल मीडियामधून जेवढं व्हायरल होत होतं तेवढंच देशाच्या सुरक्षेला धोका निर्माण होत हे देशाचा हिताचा प्रश्न आहे देशाच्या देशा सुरक्षेचा प्रश्न आहे म्हणून आम्ही त्याच्यावर भाष्य करणार नाही पण भाष्य करणार नाही याचा अर्थाचा उत्तर आहे की आम्ही प्रश्न उपस्थित करणार पक्षाची भूमिका आहे की युद्धविराम तुम्ही ठरवला कॅबिनेट बैठक घेतली का हा निर्णय कुठे झाला हा निर्णय जर भारत सरकारने घेतला असेल तर डोनाल्ड ट्रम्प या निर्णयाची पहिल्या घोषणा कशी करतो हे देशाच्या सार्वभौमत्वावर प्रश्न चिन्ह आहे या देशातल्या इतक्या लोकांनी तुम्हाला निवडून दिलाय आहे त्या निर्णयावर प्रश्नचिन्ह आहे की लोकशाहीमध्ये ज्या सरकारला तुम्ही निवडून दिलं ते सरकार दुसऱ्या राष्ट्रपतीच्या मन्यानुसार निर्णय घेत आहे हे सरकार तुमचं आहे की दुसऱ्या देशात चालवत आहे हे देश सरकार तुमच्या सर्वांचा आहे की त्या बिझनेसमॅन लोकांचं आहे हे सगळे प्रश्न उपस्थित होतात विरोधीला म्हणालो की या देशाच्या सुरक्षेचा प्रश्न आहे देशाच्या सैन्यांचा प्रश्न आहे देशाच्या वायुसेनेचा प्रश्न आहे देशाच्या नेहमीचा प्रश्न आहे हजारो लाखो कोटी या सगळ्या समस्येवर खर्च होता परिणाम म्हणून सामाजिक सुरक्षेवर सुद्धा होतो पण त्याची न बाळगता त्याची परवाना करता हा सगळा देश तुमच्या पाठीशी उभा होता मग तसं काय झालं की तुम्ही हा निर्णय देशाच्या बाहेर घेता लोकांचा तुम्ही विश्वासार्हता घेतला जात नाही तिथल्या पक्षांना तुम्ही विश्वासात का घेतले जातो तिथल्या संसदेला तुम्ही विश्वासात घेतले जात नाही हे गंभीर प्रश्न लोकशाहीच्या पातळीवर निर्माण होता आणि हे प्रश्न सातत्याने बाळासाहेब आंबेडकर निर्माण करतायत हा पक्ष निर्माण करतोय सातत्याने पुढे आणतोय हे पक्ष आम्ही या देशात सर्व लोकांपर्यंत घेऊन जाऊ आणि याची विशाल की त्याच्यावर आम्ही राहणार नाही जो प्रश्न निर्माण करणं गरजेचं आहे कारण राष्ट्रवादाच्या नावाखाली औरंगाबादवर जातो हिंदू राष्ट्रवादाच्या नावाखाली बरोबर माजवलं हो जात आहे देशभक्ती एकीकडे राष्ट्रवाद एकीकडे देशभक्ती आम्हाला परवडणारी आहे पण पर हा हिंदू राष्ट्रवाद आम्हाला परवडणार नाही या लोकशाहीला परवडणार नाही म्हणून हे प्रश्न गंभीर आहेत महत्वाचे आहे हे प्रश्न सातत्याने पक्ष विचारत राहील आम्ही आमची भूमिका मांडत राहू धन्यवाद जय हिंद यानंतर वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते आदरणीय सुजाता आंबेडकर हे या ठिकाणी मनोगत व्यक्त करते आदरणीय सुजाता आंबेडकर सर्वप्रथम समतेचे विचार होणाऱ्या सर्व महामानवांना श्रीमान अभिवादन करतो आणि इथे उपस्थित सर्व वंचित आघाडीच्या आणि कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना आणि भारताच्या नागरिकांना माझा मानाचा क्रांतिकारी जय मित्रांनो आपल्या सर्वांना माहिती असेल कि जेव्हा दोन देशांच्या मध्ये युद्ध लढलं जात जेव्हा ते दोन हे युद्ध सैन्यांच्या मध्ये लढलं जात आमदार लढलं जातं बंदुकांनी लोकांनी लढलं जातं किंवा कुठेतरी डिप्लोमसी पॉलिसीनी लढलं जातं स्ट्रॅटेजी करून लढलं जात पण हे भारत आणि पाकिस्तानचं असं युद्ध होतं जे थेट इंडियाची मीडिया वर्ष पाकिस्तानची मीडिया फेक न्यूज वर्सेस फेक न्यूज मध्ये लढलं जाणार होत आपण जर बातम्या बघितल्या असतील तर आपल्याला बातम्या दिसल्या असतील पाकिस्तानच्या मीडियाच्या की पाकिस्तानचे पंचवीस ड्रोन हे दिल्लीपर्यंत पोहोचले पस्तीस रफायल विमान भारताची पाकिस्तानने उडवली आहेत जेव्हा किंवा रफायल विमाने वापरलं पण गेलं नव्हतं कोलोनाल श्वेता सिंग नावाच्या एक वस्ती या भारत पाकिस्तानाने पकडलाय जी एक खोटी बातमी पाकिस्तानाने चालवली आणि एवढंच बघितलं तर पाकिस्तानच्या फेक ची बरावारी करायला इंडिया पण तिकडे होती आपल्याला माहिती असेल की बेरूट म्हणून एक देश आहे बेरूट मध्ये एक पोर्ट आहे त्या पोर्ट वरती एक ऑइल अँकर दोन हजार वीस मध्ये फुटला होता इंडियन मीडियाने त्या ऑइल टँकरचा व्हिडिओ घेतला आणि म्हटलं की भारताच्या सैन्याने कराचीच पोर्ट बुलवलं त्याच पद्धतीने आपण बघितलं तर इंडियन मीडिया जिथे आपली सैन्य लोक पोहोचलो कराची मध्ये मध्ये किंवा बोलत मध्ये इस्लामाबाद मध्ये तिथे आपली इंडियन मीडिया हेलिकॉप्टर घेऊन असे दृश्य दाखवतो आणि खरं बघितलं तर हटाई करत असेल आणि नाक कापत असेल तर ते इंडियन मीडिया आपल्याला अशा पद्धतीने आपली प्रतिमा करून दाखवतात आपल्या सर्वांनी आणि आपण हेच बोलत असतो आपल्याला एक महत्वाची गोष्ट समजली पाहिजे की ही युद्धामध्ये माहिती येणं हे खूप आहे आणि मला एका बाबतीचं नाव आवर्जन केलं ते म्हणजे दिल्लीचे मोहम्मद जुबेर मोहम्मद जुबेर हे फेक न्यूजच्या विरोधात भारतात दोन हजार चौदा ता पासून काम करतायत मोदी सरकारनी त्यांना तीन वर्ष मोदी सरकारची खोट्या बातम्या उघडच म्हणून जेल जेलमध्ये टाकले पण आज हे मोहम्मद जुबेर असे जे एक ते पाकिस्तानचा खोट्या प्रॉपमेंटला कोणत्या जे कोणत्या इंडियन मीडियाला किंवा भारताने सरकारला करतो आणि अशा लोकांना जे देश आहेत आणि दुसऱ्या बाजूला आपण बघितलं गेला तर सगळीकडे फेक न्यूज चालू हे व्हिडिओज बघतात आपण सगळ्यांनी बघितले तो एकही व्हिडिओ खराब होता व्हिडिओ गेम बद्दल व्हिडिओ काढून आपल्याला दाखवतो आणि म्हंटल तो भारताचा भारताचे सगळे आणि या पद्धतीने आपल्याला गुन्हा करायचा प्रयत्न करतो आणि आपण जर ही फेक न्यूज आणि प्रोपडेंटाची जर इंडियन मीडियाची यंत्रणा बघितली तरी आपल्याला खूप जुनी दिसेल दोन हजार बावीस मध्ये जेव्हा आणि युक्रेन मध्ये युद्ध झालं होतं तेव्हा आपल्या सर्वांना एक व्हिडिओ मोदीजींनी भारत आणि पाकिस्तान मध्ये पण वर थांबवली होती युक्रेन आणि रशियाची तर मृत्यू मोदीजींना स्वतःच्या देशात युद्ध थांबवता नाही आले तर मोदीजी खरंच आज कंट्रोल मध्ये असते जितकं भाजपवाले मोदीजींना दातवान दाखवत असतील तर तो ट्विट मोदीजींनी केला असता डोनाल्ड ट्रम्पनी नसता केला आपण विचार करा युद्ध चालू होतं भारतामध्ये आणि पाकिस्तानमध्ये जर कोणी युद्धाची सीज फायर झाली आहे ते सगळ्यात पहिले नरेंद्र मोदी किंवा अमित शाहनी होम मिनिस्टरनी प्रेस घेऊन सांगितलं पाहिजे होतं राजनाथ सिंग डिफेन्स मिनिस्टर किंवा एस जयशंकर फॉरेन मिनिस्टर यांनी सांगितलं पाहिजे होतं नाही तर पण भारत आणि पाकिस्तानचं युद्ध हे थांबवलं हे मी थांबवलं हे जेव्हा डोनाल्ड ट्रम्प ट्विट करतात तेव्हा आपल्या सर्वांना हे समजून घेतलं पाहिजे की भारताची सैन्य आणि भारताची व्यवस्था हे डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेत छप्पन इंची हे नुसती सांगायची गोष्ट आहे सीमेवरती आपल्याला कळेल की एकवीस पण ओसुली नाही आणि त्याच्या पुढे जर आपण बघितलं डोनाल्ड ट्रम्पचं ट्विट बघितलं आणि त्याच्या पुढे सीज फायर तो, तो करार झालाय का अमेरिका आणि पाकिस्तान मधला त्याचा आपण बघितला असेल तर आपल्याला एक गोष्ट कळत आहे की अमेरिका आज पाकिस्तानच्या बाजूनी झुकलेला आपल्याला सांगितलं की सैन्यावरती सीमेवरती सीज फायर करा दोन्ही बाजूनी हल्ला होणार नाही पण अमेरिकेने जाऊन पाकिस्तानशी आर्थिक करार केला पाकिस्तानला या कराराच्या बाजूला आर्थिक बळ द्यायचं काम केलं आणि आर्थिक बळाचं काय होणार आहे उद्या पाकिस्तान अजून आणून जाईल म्हणजे पाकिस्तान अजून सैन्य मोठा करेल आणि ते कोणाचा विरुद्ध वापरणार त्याचे विरोध वापरणाऱ्या अख्याही आपण बघितलं तर पाकिस्तानच्या बाजूनी आज पुले टर्कीचा देश उभा आहे आणि अमेरिका पण आपल्या विश्वगुरूंनी असा चमत्कार करून ठेवलाय की एक देश आपल्या बाजूने उभा राहायला तयार नाही आपण आज समजून घ्या छप्पन इन छप्पन इन फोन या मोदी आणि एस जयशंकर या देशाची आणि फॉरेन पॉलिसीची वाट लावली आणि जर उद्या या देशामध्ये काही वेगळं जर पाकिस्तान चायना आणि अमेरिका मिळून जर भारतावरती चालत आल्या तर याला जबाबदार फक्त आणि फक्त इकडचे धाबरड भाजपची सरकार आणि नरेंद्र मोदी राहणार आहे आणि म्हणून मी परत एकदा या भारताच्या तमाम नागरिकांना एक विनंती करतो की जरी आपले पंतप्रधान दरबोग असले तरी आपण दरपोक नाही आपण तातडी लढू आणि असा एक पंतप्रधान पुढचा एक निवडून देऊ जो एकाच्या नागरिकांत आणि एकाच्या जनते एकताच खंबीर आहे म्हणून मी सांगतो जय हिंद जय संविधान धन्यवाद <coughs> दादा उद्या सूचना आहे उद्या सकाळी दहा वाजता पक्षाच्या आदेशानुसार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बुधवार पुणे स्टेशन या ठिकाणी रक्तदान शिबिर होणार आहे त्या शिबिराला सुद्धा आदरणीय घेत सुरदा आंबेडकर हे उपस्थित राहतील आपल्या सर्वांनी कृपयाची नोंद घ्यावी यानंतर या कार्यक्रमाचा आभार प्रदर्शन आणि तथा एक सभा महिला आघाडीच्या शहर अध्यक्षाला आभार मानली